नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं आठवणमध्ये स्वागत आहे. तर आज आपण आठवणमध्ये नेहमी जसं आपण विविध लोकांना भेटतो आणि त्यांचा जीवन प्रवास जाणून घेतो किंवा त्यांच्या आयुष्यातल्या सगळ्या आठवणी आपण जाणून घेतो, तसं आज आपण आठवण नाही जाणून घेणार आहे किंवा कोणाचा जीवन प्रवास सुद्धा नाही जाणून घेणार आहे. तर आज आपण काय करणार आहोत, गुरुपौर्णिमेनिमित्त आपण पुण्यात असून देखील एका गावात जाणार आहोत. पुण्याच्या अगदीच जवळ असलेलं हे गाव ज्याला नांदेड म्हणतात, तुम्ही सगळे तिला नांदेड सिटी म्हणून ओळखत असाल. तर या नांदेड सिटीमध्ये मी आज आलेली आहे आणि या नांदेड सिटीमध्ये इथे एक मंदिर आहे ज्याला मारुतीचं मंदिर म्हणतात. तर तिथे मंदिरात गेल्याच्या नंतर खूप सुंदर अशी मारुतीची मूर्ती आहे, त्याचबरोबर विठोबा रखुमाईची सुरेख मूर्ती आहे आणि शंकर पार्वतीची सुरेख मूर्ती आहे. तर या मंदिरामध्ये हरिपाठ नित्यनियमाने घेतात ते आहेत इथलेच रहिवासी हबप म्हणजेच श्री शंकर दगडे. तर त्यांना आबा या नावानेही ओळखलं जातं नांदेडमध्ये. असे हे आबा दगडे मागील कित्येक वर्षापासनं इथे हरिपाठ घेतात, त्याचबरोबर पसायदान आणि अभंगही घेतात. तर आज गुरुपौर्णिमेनिमित्त त्यांचं गुरुपूजनही पाहूयात आपण आणि हा संपूर्ण हरिपाठ पसायदान हे सगळं आपण आजच्या भागात बघणार आहोत. तर मंडळी, आज आठवण चॅनलने गुरुपौर्णिमेनिमित्त हा विशेष भाग तुमच्यासाठी आणलेला आहे.
आठवणी चॅनलमुळे एक अनेक लोकांना हरिपाठ ऐकण्याची किंवा या नांदेडमधल्या प्रथा ऐकण्याची एक संधी मिळते आणि या चॅनलनी आमच्याकडनी सेवा करून घेतली आणि ते प्रदर्शित करते, त्याच्यामुळे आम्ही त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद. माझं नाव शंकर बाबुराव दगडे, राहणार नांदेड याचे. अनेक वर्षापासून आमच्या गावामध्ये हरिपाठ घेण्याची प्रथा आहे. मध्ये जवळजवळ लेडीज आणि जेंट्स मिळून जवळजवळ 30-35 लोक तरी रोजची हरिपाठाला असतात आणि नित्यनियमाने येतात. कुणाला बोलवायला लागत नाही किंवा फोन करावा लागत नाही, कधी काही नाही. मनाने टाइम झाला की बरोबर निघून येतात आणि आनंदाने हरिपाठ करतात. बरेच वर्ष या गोष्टी चालू आहेत अशा आणि त्याच्यामुळं एक धार्मिक मार्गाला एक लावण्याची एक इच्छा माझी स्वतःची असल्यामुळं अनेक वर्षापासून मी या थोडंसं अनुकरण या लोकांना करतो. तर त्यापैकी आजच्याला गुरुपौर्णिमेनिमित्त सुद्धा हरिपाठ चालू आहे, तर तो तुम्ही शांत चित्ताने आता ऐकून घ्या म्हणजे झालं. नामदेवा नामदेवा समाधी हरी मुखे म्हणा पुण्याची गंगा. पुंडलिक वरदे हरी श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु संत तुकाराम महाराज बजरंग बली वासुदेव हरे गुरुदेव. नामांचा कीर्तन साधन न लगते सायास जाईवनांतरा हरी सब सोनी कराई रामकृष्ण हरी विठ्ठल केशव या विना स्वतः साधन तुका म्हणे सोपे सर्वाहुन न लगती सायास जीवनांतरा देवाची द्वारी उभा क्षणभरी हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा हा सोनी संसारी तुझे वेद ज्ञानदेव म्हणे या सखिया सुना हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा हरी हरी ते माया जाळ ते आहे मोरे चाल तापते हरी म्हणता तुटे आता ते हरी म्हणता तुटाते बंधाना हरी म्हणता हरी हरी जय गोपाल गोपाल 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 हरी हरी जय गोपाल गोपाल.
तुका म्हणे सापडले वाटे सापडले वाटे माझी मनीषा तू करू सागर उतार सागरी जे गुंफाची. तुका म्हणे माझे दाविला का म्हणे कृपेचा सागर पांडुरंग, कृपेचा सागर पांडुरंग, कृपेचा सागर पांडुरंग, आवडी सांगितला ए आवडी ए घालून या भार राहिली लावून या हात खुटायला रघुवर समचरण सारी कुंतली धरिली सदा लावून या हात सांगितली चिंता तुझ वाटे आता तुझ वाटे ते कारे अनंता अनंता तुझ तुझे वाटे आता तुका म्हणे कंता लाज माझी ओ तुका म्हणे तुका म्हणे नाही विश्वास जा तुका आदिनाथ उमा प्रेम मुद्रा पूर्ण कृपा गहेनी प्रसादे निवृत्ती धाचार गहेनी प्रसादे आधारानी प्रसादे निवृत्ती गहेनी प्रसादे निवृत्ती धाचार गहेनी प्रसादे निवृत्ती धाचार ज्ञानदेव सारे योगी हे ज्ञानदेव नाथ नाथ जय रे अनाथाचा नाथ जनार्दन अनाथाचा नाथ रे अनाथाचा नाथ जनार्दन अनाथाचा नाथ अनाथाचा नाथ जनार्दन मारुती.
उद्धरालो गुरु कृपे, आता उद्धरालो गुरु, आता उद्धरालो गुरु कृपे, आता उद्धरालो गुरु, आता उद्धरालो. आता पाठी राखा इतरांचा लेखा कोण सरी, इतरांचा लेखा कोण सरी, इतरांचा लेखा सुखाचा जाईन गे माये कया पंढरपुरा, सर्व सुकृताचे फळ मिलाही, जाईन गे माये कया पंढरपुरा. बाप रखुमादेवर विठ्ठलाच्या भेटी, बाप रखुमादेवर विठ्ठलाचे भेटी, बाप रखुमादेवर विठ्ठलाचे भेटी, बाप रखुमादेवर विठ्ठलाची भेटी. बाप बाप रखुमादेवर विठ्ठलाची भेटी, बाप रखुमादेवर विठ्ठलाची भेटी, बाप रखुमादेवर विठ्ठलाची भेटी, बाप रखुमादेवर विठ्ठलाची भेटी. आपुला सर्व साक्षी करून ठेवा, आपुला सर्व साक्षी करून ठेवा, जाईन ग माये तया पंढरपुरा, जाईन ग माये तया पंढरपुरा, जाईन ग माये तया पंढरपुरा, जाईन ग माये तया पंढरपुरा. आपुला ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली. कृपाळू सज्जना तुम्ही संत जन, आठवना तुम्ही द्यावी पांडुरंगा. अनाथापराधी पतिता गळा, तुका म्हणे तुम्ही निरविलावरी. आठवना तुम्ही द्यावी पांडुरंग. जय विठ्ठल जय जय विठ्ठल, जय विठ्ठल जय जय विठ्ठल. हा बोलिलेले तोरे वेडे वाकुरे उच्चारी, हा नाही उच्चारिला देताने आपुला. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैठून धरा. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. हा झाले समाधान तुमचे देखील चरण, सुरवारी कपण तेथे सापडले तुम्ही. आता म्हणे भोगेला निवारी लाया. हा करोनी आरती चक्रपाणी वारती, पहा पहा उशिया नामा म्हणे केशवाची करुणे राहिलो सकळी. आज 28 विटेवरी रामादेव रखुमाई पुंडलिका भेटे मारी चरणे वाहिले माधरी. जय देव जय देव पांडुरंगा माई वल्लभ सीता वल्लभ पाही देव देव. तुळसी माळा गळा ठेवणे हाती पीतांबर देवा सुरवरा गरुड हा मंत्र जय देव जय देव पांडुरंगा माई वल्लभ सीता वल्लभ पाही देव. आषाढी कार्तिकी भक्त गणेशी चंद्रभागी माझे स्नान दर्शन घेता मात्र तया हो विश्वासी नामदेव भावे हो. जय देव जय देव पांडुरंगा माई वल्लभ सीता वल्लभ पाही देव. आरती ज्ञानराज महाकैवल्य देवी गंग मानू रचला माझा आरती ज्ञानराज लोकले ज्ञानजा देवीचा अवतार पांडुरंग नाव ठेवले आरती ज्ञानराज महाकैवल्य देवकी गंग मानू रचला माझा आरती ज्ञानराज. हा प्रकट भुज बोले विश्वास राम जनार्दन पायी मस्तक आरती ज्ञानराज महाकैवल्य तुझा मानू रचला माझा आरती तुकाराम स्वामी सद्गुरु गजानन मूर्ती पायी दाखवूया आरती तुकाराम आरती तुकाराम. घालिलो चांगण वंदन आणि लिंगिना आयो वाळे शिकवावे माझी आस पंढरीचा वार करी संत संग सर्व काळ अखंड पंढरीचा वार करी चंद्रभागे स्नान पंढरीचा वार करी अकल्पायुष्य व्हावे तया कुळा कल्पनेची बाधा न हो कोणी काळी अहंकाराचा वारा न लागो राजसा नामा म्हणे त्या सावे कल्याण मागणे एक तुझ प्रती आहे या संतांची निर्वे हेच मज दे. तुका म्हणे आता उदार तो होई मज ठेवी या संतांची निर्वे हेच मज दे. काय नमा ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु संत तुकाराम बजरंगबली वासुदेव गुरुदेव. आता विश्वात्मके देवे हे नेवा यज्ञे तोषो निमज द्यावे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी मती वाढो भूता परस्परे पडो दुरितांचे तिमिर जावो विश्वस्वधर्म सूर्य पाव जो जे वांछिल ते लाहो. वर्षत जगल मंडळे ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनुवर्त भूमंडळी सला कल्पतरुचे आरव बोलते जर्ण चंद्र मेलियांजना जी सर्वाई सदा सज्जन किंबहुना सर्व सुखी भजवादि पुरुषे आणि ग्रंथोपदे विशेष दृष्टा दृष्ट विजय एथ म्हणे विश्वेश्वरा हा होईल दान पसाव येणे वरे ज्ञान सुखिया येणे वरे ज्ञान सुखिया येणे वरे ज्ञान सुखिया. माऊली ज्ञानेश्वर महाराज गोपाल कृष्ण जय जय रघुवीर पार्वती पती हर हर. संत सावताबाबा महाराज अवधूत चिंतन श्री गुरुदेव संत गुरुबाबा महाराज वरदाई माता बजरंग बली जय श्रीराम. मी आजपर्यंत इतके वर्ष जे अध्यात्म केलं, परमार्थ केला, परमार्थ करून माझ्या स्वतःसाठीच ते मी न करता इतरांना त्याची शिकवण दाखवली.
परमार्थ भक्ती कशी करायची ती सांगितली. भजन करायचं कसं आत्मा अंतरापासून करायचं या गोष्टीची जाणीव दिली. चांगल्या चांगल्या प्रकारच्या चाली शिकवतो. हरिपाठ भजन प्रत्येक एकादशीला भजन असतं. हरिपाठ तर नित्य नियमाने 7:30 ते 8:30 पर्यंत असं चालू असतो. आणि इतर लोकांना शिकवण्यामध्ये आणि मी शिकवल्याचा परिणाम की ते लोक अवगत करतात, सगळं पाठांतर करतात आणि त्यांनी माझ्यासारखं गाताना मला पाहिले की फार आनंद वाटतो. पाठांतर त्यांचं आता चांगल्या प्रकारे सुधारलेलं आहे. बरीचशी लोक काही इथं तयार झालेली आहेत, काही नवीन येत आहेत, त्यांना मार्गदर्शन करत असतो. आपण प्रामाणिकपणे आणि आपुलकीने जिव्हाळ्याने या गोष्टी जर त्यांच्याशी वागून केल्या तर परमार्थाचं त्यांना गुण काय आहे ते कळतं आणि खरं भक्ती मार्गाची एक आस लागते त्यांना आणि त्याच्यामुळे ते आपल्या जवळ येतात. वेगळे असे काय प्रश्न आडलेच नडले आध्यात्मिक काय परमार्थामधले ते विचारतात. मी पण मन मोकळेपणाने त्यांना सांगत असतो. काही लोक मला फोनवरून सुद्धा विचारतात की आबा अमुक अमुक मालिकेतला हा अभंग कसा, तो अभंग कसा. मी त्यांना फोनवरून त्याची कल्पना देत असतो. का नडलेल्या लोकांना परमार्थामध्ये काही गोष्टीची आठवण करून देणे आणि त्यांना मार्गाला चांगल्या प्रकारे लावणे, हा मार्ग भगवंतानी आपल्याला हा घालून दिलाय, संतांनी तो आपल्यापर्यंत आणलाय. आता तो आपल्यापुरता आपल्याजवळ न ठेवता इतरांना देणं हे आपलं कर्तव्य मी समजतो आणि तेच मी मार्ग तो चालू ठेवलेला आहे आणि लोक पण आनंदाने माझ्याजवळ येतात आणि हा मार्ग असा आनंदात चालू आहे नित्याने, ह्याची मला खूप आनंद वाटतो. बस भगवंताच्या कृपेने.
राम
रामकृष्ण. आठवणी चॅनलमुळे एक अनेक लोकांना हरिपाठ ऐकण्याची किंवा या नांदेडमधल्या प्रथा ऐकण्याची एक संधी मिळते आणि या चॅनलनी आमच्याकडनं ही सेवा करून घेतली आणि ते प्रदर्शित करते, त्याच्यामुळे आम्ही त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद.